नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
झगा शिवला नवा ग बाई मी झगा शिवला नवा, झगा शिवला नवा ग बाई मी झगा शिवला नवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा. हो हो हो. माझ्या झग्याचा रंग पिवळा, माझ्या झग्याचा रंग पिवळा, त्यावर माझा विठू सावळा, त्यावर माझा विठू सावळा. झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा. हो हो हो. माझ्या झग्याला ज्ञानाची दोरी, माझ्या झग्याला ज्ञानाची दोरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा. हो हो हो. माझ्या झग्याचे जरीचे काठ, माझ्या झग्याचे जरीचे काठ, त्यावर लिहिला हरी पाठ, त्यावर लिहिला हरी पाठ. अन झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा. हो हो हो. एका जनार्दनी असा माझा झगा, एका जनार्दनी असा माझा झगा, एक वेळा पंढरीला जाऊन विठ्ठल बघा, एक वेळा पंढरीला जाऊन विठ्ठल बघा. अन झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा, झगा शिवला नवा ग बाई मी लहान होते तवा.